व्हिडिओ ऑर्डन्स नाईन्टी वन पॉईंट नाईन अपशन आमची आर्थिक सुरू एका सर्वसाधारण शेतकऱ्याच्या शेतामध्ये आणि बघा आता मी काय करतो गेले तीन महिने झाले शेतकऱ्यांनी शेतामध्ये भूमिक पेरला आणि बघा तिथे हे एक झालं आता मी कुठलं उठतो इथलं दोन शेंगा सात आठ शेंगा पूर्ण काय नाही ना शेतकरी मित्रांना यावेळेस पातूर तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे या भुईमुख पिकामध्ये जवळपास मी आता दहा झाडे उपटली आता नाही जास्त आहेत पण एकही शेख नाही चला बघूया की पातूर येथील शेतकऱ्यांचा काय प्रतिक्रिया आहे जवळपास आज पातूरमधील मी चार शेतांमध्ये गेलो प्रत्येक शेतामधला हा झाला बघूया की नेमकं क्लायमेट चेंज झालं वातावरणाने साथ नाही दिली पण पातुरीतील शेतकऱ्यांनी बरोबर योग्य वेळी पाणी दिलेलं आहे योग्य वेळी फवारणी केलेली आहे आणि एकदम चांगली अशी निगा या भुईमुख पिकाची त्यांनी राखलेली आहे पण चला बघूया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत मंडळी तर माझ्यासोबत आहेत आता मिस्टर किशन भाऊ चला बघूया की काय म्हणतात काय आहेत त्यांच्या प्रतिक्रिया या पिकाबद्दल तीन वर्षापासून भूमिपुरायला लागलो माझ्या या या यावर्षी काहीच नाही आहे शेगा पण नाही आहे फवारणी केली खात दिलं पाणी चालू आहे त्याला एक शेण ज्या करा करावं तर काय करावं जमिनीकरता त्या पिका पिकाकरता एकदम योग्य प्रकारे असं त्यांनी पाण्या पाणी का होईना आणि सोबतच फर्टिलायझर का होईना सर्व योग्य केलेलं आहे पण काय झालं बघूया की काळपांडे साहेब काय सांगतात मी विजय काळपांडे मी भोईमूंग पाच वर्षापासून फिरत आहोत यावर्षी फेब्रुवारी या जाने जानेवारीच्या एकोणतीस तारखेला भोईमूंग फिरला आणि त्यावेळेसपासून पाणी भरपूर दिलं पाणी वातावरण पण चांगलं आहे पण भुईमुगायला शेण पण नाही आहे दादा याला वातावरण म्हणायचं की बियाणे खराब होण्या मला तर वाटत बियाणे खराब आहे तर शासनानं याच्यावर चौकशी करून याच्यावर कारवाई करणे द्यावी हीच माझी इच्छा बघितलं या तिन्ही शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे दयनीय अवस्था आहे नाही का नमस्कार माझ्या शेतात तीन एकर कोल्हाला आहे आणि तो मी आज कमीत कमी होती साडेतीन महिने होऊन राहिलेला फेरीला एकाच झाडाने मला शेंग नाही का आता याला ठेवायचं तर कुठपर्यंत ठेवायचं हे आम्हाला समजायला पर्याय नाही दुकानदाराच्या इथे गेलो तर दुकानदार म्हणत आमच्यावर काही दोष नाही तो कंपनीच्या इकडे तुम्ही कंपनीला कंप्लेंट करू शकता ज्यावेळेस मी बियाणे घेतले त्यावेळेस याच दुकानदाराने नंबर एक ते बियाणं म्हणून आम्हाला आहे व्हॉट्सअप करून दिला पण आता या बियाणाले साहेब एक बी कमीत कमी हे बघा म्हटलं की दोन तीन अंडे आहेत आणि एकच शेंग आहे आता हे कधीच आहे कधी उपटाना आणि पोरत पीक आम्ही कधी करतो पण कशा मात्र त्याला सर्व आता गाजा आमचा या पिकावर अवलंबून आहे आता हेच पीक नाही पिकलं तर आम्ही पुढचं पैतूर कसं का काय करावं म्हणजे पहा गुलाब डोंगरे यांच्या शेतामधील हे हाल या भूमिक पिकाचे आणि खरंच हो आता एक विचार करा बरं तुम्ही की भुईमुग आज त्या माणसाने तीन महिन्यापूर्वी पेरलेला आहे अजून त्याच्या शेतामध्ये एकही शेंग व्यवस्थित लागलेली नाही भुईमुगामध्ये आणि पाणी रोज जवळपास हे शेतकरी मित्र आपले तीन तास कंटिन्यू पाणी देतात सकाळ संध्याकाळ एक तासाला म्हणजे पहिल्या तासाला जवळपास ती मशीन बोर असो की ती विहिरी मधलं असो ही मशीन जवळपास हजार लिटर पाणी उडते आता हजार लिटर जर पाणी या शेतकरी मित्रांनी आपल्या गावामध्ये एक रुपया हांड्यानुसार जर विकलं असतं तर आज जवळपास त्यांचा दोन हजार पर डे असता काय म्हणता बरोबर ना आता बरच काही आहे शेती म्हणजे ना निसर्गाचा खेळ भल्ला चुकी कोणाची या सर्वसाधारण शेतकऱ्यांची या सरकारची सरकारची तर म्हणता येणार नाही आपल्याला कदाचित शेतकरी मित्रांना या बियाण्याबद्दल माहीत नसेल पण कृषी केंद्रावाले यांच्याचमुळे म्हणजे कृषी केंद्रावाले काय करतात माहित आहे का हे आपलं मार्जिन जास्त ज्या जा, जा ज्या बियाण्यावर जास्त मार्जिन भेटते ना ते बियाणा शेतकरी आणि त्यांच्या शेतकऱ्यांच्या माना मोडता दिवस चालणार कुठेतरी आळा आलाच पाहिजे वाटलं तर शेअर करा वाटलं तर नक्की लाईक करा कारण अॅग्री